विसरवाडी शांतता कमिटीची बैठक संपन्न. यंदा होणाऱ्या गणेश उत्सव व ईद-ए-मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर विसरवाडी ग्रामपंचायत कार्यालयात शांतता कमिटी बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून विसरवाडीतील प्रतिष्ठित नागरिक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन बकाराम भाऊ गावित, उद्योगपती विजय अग्रवाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पिकेश अग्रवाल, संदीप अग्रवाल, रहीस शेख, आबिश शेख, आयुब खटीक, समीर पठाण, उपसरपंच आशिष अग्रवाल, दीपक सैंदाणे, गुड्डू अग्रवाल, संजय वाणी, नथू जाधव, करीम शहा, वीज वितरण कंपनीचे अधिकारी, सर्व गणेश उत्सव समितीचे सदस्य, अध्यक्ष उपस्थित होते. या शुभप्रसंगी संजय महाजन सर म्हणाले की आजपर्यंत विसरवाडी गावाचा इतिहास आहे. प्रत्येक वर्षी गणपती सण हा अतिउत्साहात साजरा केला जातो. कोणत्याही सणाला आतापर्यंत गालबोट लागले नाही. तसेच यंदा विसरवाडीतील गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांनी आपल्या मंडळातर्फे गणपती उत्सव काळात आरास, देखावा, मंडप आणि वीज पुरवठा यावर व्यवस्थित लक्ष द्यावे. कोणाच्याही भावना दुखेल असा मजकूर व्हॉट्सअपवर टाकू नये. गणपती विसर्जनाच्या दिवशी अतिदक्षता घेऊन काळजीपूर्वक रांगेत चालून नदीच्या पात्रात गणपती विसर्जन करावा. तसेच बकाराम गावित यांनी देखील गणेश मंडळाच्या अधिकाऱ्यांना गणपती स्थापना दिवसापासून तर विसर्जनाच्या दिवसापर्यंत कशी व्यवस्था करावी याबाबत मार्गदर्शन केले. बैठक शांततेत पार पाडण्यासाठी हेड कॉन्स्टेबल दिनेश चित्ते, भोजराज धनगर, निखिल ठाकरे, पिंटू पावरा, दिनेश पाडवी यांनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.